आज मी असा नाश्ता बनवतेय ना, एकदा बनवून बघा, रोज तुम्ही हाच बनवून खाल. पौष्टिकही आहे, पण तरीही चवीमध्ये अजिबात कॉम्प्रोमाइज करावं लागणार नाही, एवढा जबरदस्त बनवून तयार होतो. इथे मी एक दुधी घेतलाय, स्वच्छ धुवून घेतला, पण हा मी पूर्ण वापरत नाही आहे, यातला छोटासा तुकडा काढून घेतला आणि याची साल काढून घ्यायची आहे. साल काढल्यानंतर याच्या आपल्याला बारीक बारीक फोडी करून घ्यायच्या आहेत. आपल्या सगळ्यांना माहितीच आहे, दुधी आपल्या तब्येतीसाठी खूप जास्त पौष्टिक आहे, त्याचा समावेश केला पाहिजे, बरोबर आहे. पण बऱ्याचदा काय होतं, त्याची चव मुलांना एवढी आवडत नाही, मुलांनाच काय मोठे देखील खायला नको म्हणतात, पण तुम्ही अशा पद्धतीने मुलांना खाऊ घालू शकता. याआधी आपण अशाच बऱ्याचशाच पौष्टिक रेसिपी बघितलेल्या आहेत. आपल्या चॅनेलवरती त्याचा एक प्लेलिस्ट आहे हेल्दी रेसिपीज म्हणून, तिथे तुम्ही नाश्त्याच्या बऱ्याचशाच हेल्दी रेसिपीज पाहू शकता. आता हा दुधी कापून घेतलेला एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घातला मी, त्यामध्ये 1 कप रवा घालायचा आहे आणि अर्धा कप दही घालायचं आहे. 1 कप जाड रवा, बारीक रवा कुठलाही चालेल. कोथिंबीर घातली, आलं घातलं आणि 2 मिरच्यांचे तुकडे, चवीपुरतं मीठ घातलं. आता हे सगळं मी मिक्सरला वाटून घेतेय. हे वाटत असताना लागला तर एखादा चमचा पाणी घालू शकता, यापेक्षा अजिबात जास्त पाणी घालायचं नाहीये. कढई गरम व्हायला ठेवली आहे, त्यात 1 चमचा फक्त तेल घालायचं आहे. तेल गरम झालं की मोहरी घालायची आहे. मोहरी छान तडतडली की त्यामध्ये उडीद डाळ घालायची 1 चमचा आणि चणा डाळ घालायची 1 चमचा. हे सगळं छान फुललं गेलं पाहिजे, थोडंसं भाजून घ्यायचं आणि कढीपत्त्याची पानं घालायची. गॅस बंद करायचा कारण तेल खूप जास्त गरम झालंय. पाव छोटा चमचा यामध्ये मी हिंग घातलाय आणि हळद घालतीये पाव चमचा. पण हळद मी एका साईडला घातली कारण तेल गरम आहे, त्याच्यामुळे हळद करपू शकते, त्यामुळे थोडीशी साईडला घातली मी. आता ही फोडणी आपल्याला जे आपण वाटण बनवून घेतलंय त्यामध्ये घालायची आहे. फोडणी आवर्जून यामध्ये घाला, अजिबात स्किप करू नका, मस्त चव लागते. आता हे सगळं चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. मिश्रण तुम्ही बघू शकताय अजिबात जास्ती सैलसर नाहीये, अगदी कमीत कमी पाणी वापरून मी ते वाटून घेतलंय. आता इथे आपण याचे अप्पे बनवतोय, त्यासाठी अप्पे पात्र गरम व्हायला ठेवलंय. यामध्ये अर्धा चमचा इनो आणि थोडंसं पाणी घातलं, म्हणजे हे सगळं चांगलं मिक्स होण्यासाठी. अगदी परफेक्ट असं बॅटर तयार झाले. अप्पे पात्रामध्ये आपल्याला तेल घालून घ्यायचं आहे. त्यामध्ये थोडेसे तीळ घालते मी, म्हणजे अप्पे दिसायला छान दिसतात. आता यामध्ये हे मिश्रण घालून घ्यायचं आहे. या अप्पेपात्राची लिंक मी इथे टॅग केली आहे. खूप सुंदर असं अप्पेपात्र आहे, मला प्रचंड आवडला आहे हा. यावरती आता झाकण ठेवायचं आणि मीडियम हीटवरती 1 ते 2 मिनिटे फक्त एक बाजू याची शेकून घ्यायची. तोपर्यंत पटकन क्विक अशी एक साधी सिंपल चटणी बनवतीये. त्यासाठी ओलं खोबरं घेतलंय, त्यामध्ये मिरचीचा तुकडा, एक आल्याचा तुकडा, 2 चमचे दही, कोथिंबीर, मीठ घालून हे बारीक करून घेते मी पाणी घालून. इथे एक बाजू आप्प्याची शेकून घेतली आहे, वरून थोडंसं तेल घालते आणि याची बाजू पलटी करून घेते. मस्त सुंदर असा याला रंग आला या आप्पेला. दोन्ही बाजूनी छान असं मी हे भाजून घेते. चवीला एकदम जबरदस्त असे होतात. मी सांगतेय म्हणून सेम या पद्धतीने हे आप्पे नक्की बनवून बघा, सगळ्यांना खूप आवडतील. कसे वाटले तुम्हाला हे आप्पे मला कमेंट करून सांगा. तुम्हाला थोडेसे जरी आवडले असतील तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. परत भेटू अशाच एका मस्त पौष्टिक झटपट रेसिपीमध्ये. धन्यवाद.